नमस्कार. राष्ट्रवादीचे आमदार असलेले eknathkhadase हे भाजपामध्ये जाणार अशा बऱ्याचशा चर्चा होत्या, पण यावर कोणतंही अजून उत्तर मिळालं नाही. आणि त्यांनी काल एका चॅनेलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून त्यांना पक्षामध्ये प्रवेश देण्यासाठी हिरवा कंदील मिळाला आहे, पण राज्यामधील जे भाजपाचे नेते आहेत यांच्याकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नाही. खरं तर eknathkhadase यांनी भाजप वाढवण्यासाठी आपलं आयुष्य पूर्णपणे या ठिकाणी वेचलं होतं, पण त्यांनाच या पक्षामध्ये अशी अवस्था झाली हे अतिशय दुर्दैवी आहे आणि त्यांचा पूर्णपणे रोष हा devendra fadnvis यांच्यावर आहे. याच मुलाखतीत ते म्हणतात की माझ्या विरोधात गिरीश महाजन यांना ताकद दिली, खरं तर त्यांना पात्रतेपेक्षा अधिक ताकद दिली आणि माझ्या विरोधामध्ये उभं करण्याचा प्रयत्न केला आणि हे कटकारस्थान devendra fadnvis यांनी केलं आहे. सध्याचं राजकीय वातावरण देखील पूर्ण गढूळ झाल्याचं ते सांगतात. आपल्याला राजकीय कोणतीही महत्त्वाकांक्षा नसून आता आपल्याला कोणतीही निवडणूक लढवायची नाही, पण जर संधी मिळाल्यास जो राजकारणाचा स्तर घसरला आहे यावर आपल्याला काम करायचं आहे असं देखील ते या ठिकाणी सांगतात. खरंच या पाच ते दहा वर्षामध्ये राजकारणाचा स्तर नेमका खरंच इतका घसरला आहे का आणि याचं पूर्ण त्याची पूर्णपणे जी जबाबदारी आहे ही devendra fadnvis यांच्याकडे जाते का? खरं तर फडणवीसांना आता पक्षांतर्गत विरोधकांना देखील सामोरं जावं लागेल आणि त्याचबरोबर दहा वर्ष सत्तेत असल्यामुळं अँटी इन्कम्बन्सीला देखील सामोरं जावं लागेल. पण eknathkhadase यांनी फडणवीसांविरोधात आपली भूमिका मात्र आक्रमक घेतलेली दिसते.